नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आहोत नवी मुंबई घनसोली सेक्टर 5 येथे. तर आपल्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष कृष्णा पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आपलं मंडळ किती जुनं आहे आणि किती कार्यकर्ते काम करतात आणि कशा पद्धतीनं मंडळ चालतं आपलं?
आमचं मंडळ 20-25 वर्ष यावर्षी झाले. 2000 साली आमच्या मंडळाची स्थापना झाली. घनसोली नोडची सुरुवात झाली त्याच वेळी, त्याच वर्षी आमचं मंडळ स्थापन झालेलं आहे. मंडळात जवळजवळ 400 ते 500 कार्यकर्ते आहेत आणि सगळे प्रामाणिकपणे सर्व काम करतात. स्वतःचं घरचं काम आहे समजून सगळं काम करतात.
आणि वेगवेगळ्या मंडळाकडून नागरिकांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. तर आपल्या मंडळाकडून कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं?
आमच्या मंडळाकडून रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, सगळे जेवढे सामाजिक कार्य जेवढे आहेत, याच्यानंतर आता आमच्या याच ठिकाणी नवरात्रोत्सव होईल, याच्यानंतर आमच्याकडं अखंड हरिनाम सप्ताह होतो, त्याच्यानंतर हळदी कुंकू होतो. मंडळाचा ज्यावेळी वर्धापन दिन असतो त्या दिवशी आरोग्य शिबिर असतं. विभागातील सगळ्या लोकांच्यासाठी आम्ही नेहमी कार्यरत असतो. आमचे सर्व कार्यकर्ते माझ्याबरोबर असून आम्ही सर्व एकत्रितपणे एक कुटुंब म्हणून आम्ही हे मंडळ चालवतो.
आणि हे आगमनाची तयारी कशी असते आणि विसर्जनाची तयारी कशी असते आपली?
आगमनाची तयारी आमची 2 महिने अगोदरच झाले करावी लागते. 2 महिने आम्ही अगोदर तयारी करून त्या पद्धतीने काम करतो.
आणि आता आगमनाचं किंवा विसर्जनाच्या वेळी खूप ट्रॅफिक होते आणि एवढे वर्ष झाले तुम्ही कार्यरत आहात, मोठ्या संख्येने इथं सदस्य उपस्थित आहेत, तर कधी कुठल्या वाहतुकीला अडथळा किंवा नागरिकांना त्रास झाला का आपल्या मंडळाकडून?
आमच्या मंडळात आजपर्यंत कधीही 25 वर्षामध्ये वाहतुकीला अडथळा आम्ही कधी होऊन दिला नाही. वाहतूक सुरळीत राहून आमच्या मंडळाचं कार्य आम्ही करतो. त्याच पद्धतीनं मंडळाचे आमचे सगळे कार्यकर्ते स्वयंसेवक या नात्यानं काम करत असतात. त्याच्यामुळं स्थानिक नागरिकांना आजपर्यंत कधीही कोणताही आमच्या मंडळाकडून त्रास झालेला नाही. तसेच आजपर्यंत पोलीस स्टेशनला आमच्या मंडळाच्या एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात किंवा एखाद्या आमच्या सभासदाच्या विरोधात आजपर्यंत कधीही 25 वर्षात एकही तक्रार आमच्या मंडळावरती दाखल नाही. हा आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण आमचे सगळे कार्यकर्ते घरचं काम समजून सगळे करतात. त्याच्यामुळं याच्यात आमच्यात वाद होण्याचा काही संभव येत नाही किंवा लोकांना त्रास कसा होणार नाही याची दक्षता आमचे सगळे कार्यकर्ते घेतात.
तर शेवटचा प्रश्न सर, काय सांगाल जे बाकीचे काही मंडळ असतील किंवा काही दिवसांनी आता दुर्गोत्सव मंडळ कार्यक्रम पण येणार आहे, तर बाकीच्या मंडळांना काय सांगाल? कारण खूप त्रास होतो कधी कधी, एक गाडी जर थांबली किंवा आपण छोट्याशा 5 मिनटं थांबलं तर ट्रॅफिक अशी खूप लांब जाते आणि त्यामुळे वाहतूक पोलिसांना नाहक त्रास सहन करावा लागतो, तर त्यांना काय संदेश द्याल?
प्रत्येक मंडळानं प्रत्येक नागरिकाची काळजी ही घ्यावीच लागेल, कारण का नागरिक तुमच्याकडे येतात, नागरिक तुमच्याबरोबर आहेत म्हणून तुम्ही उत्सव साजरा करता. पण आपल्या उत्साहाला आपणच गालबोट लावू नये. सर्वांनी नियमाचं पालन करावं आणि नियमाचं पालन करून चालले तर कोणत्याही नागरिकाला त्याचा त्रास होणार नाही आणि लोकांनाही त्याचा त्रास होणार नाही. म्हणून मंडळानं आम्ही जसं आमचं मंडळ काळजी घेतो तसं सर्व मंडळाने काळजी घेऊन जर वैयक्तिकपणे लक्ष देऊन जर सगळं कार्य काढलं तर काही अडचण येत नाही आणि सगळे उत्सव आपले हिंदूंचे जेवढे बी उत्सव आहेत तेवढे शांततेने आणि चांगल्या मार्गाने घनसोली विभागात तर आजपर्यंत होत आलेत आणि इथून पुढेही होत राहतील.
आता सरकारने एक चांगला निर्णय घेतला, जे लेझर लाईट मिरवणूक आणि सरगत विसर्जन रात्रीच्याच वेळेस असते, कारण लेझर लाईटमुळे खूप लोकांना त्रास होतो, कधी कधी डोळे गमावं लागतात. तर या लेझर लाईटविषयी काय संदेश द्याल जनतेला?
लेझर लाईट ही फक्त शोबाजी आहे. त्याच्यातून खूप लोकांना कोल्हापूरला मागच्या वर्षी खूप लोकांना त्याची दुखापत झाली, काही लोकांची दृष्टी गेली, काही लोकांना ऑपरेशन करावे लागली. आमचं मंडळ तर ह्या गोष्टीपासून खूप लांब आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मत आहे की लोकांना त्रास झाला नाही पाहिजे, आम्हालाही त्याचा त्रास नाही झाला पाहिजे, पण जी आपली मिरवणूक आहे ती चांगल्या पद्धतीने निघाली पाहिजे आणि आपली संस्कृती जपली पाहिजे आणि संस्कृती जपूनच आमचं मंडळ कार्यरत राहिले आणि इथून पुढेसुद्धा कार्यरत त्याच पद्धतीने राहील.
धन्यवाद.